गेवराईच्या जातेगावात रात्रीतून उभारण्यात आला शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा, तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. गेवराई येथील जातेगाव या गावात रात्रीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभारण्यात आला आहे आणि त्याविरुद्ध तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गेवराई तालुक्यातील जातेगावात रात्रीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला आहे आणि तेरा जणांविरुद्ध तलवाडा पोलीस स्टेशन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीडच्या गेवराईतील जातेगावात रात्रीतून बाजारतळावरील सहन जागेत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा उभारण्यात आल्याने गावातील तेरा युवकांवर तलवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जातेगाव हे जिल्हा परिषद का सर्कलचे साधारण दहा हजार लोकसंख्येचे गाव आहे. यमाईच्या जागृत देवस्थानामुळे या गावाची ओळख राज्यात असून शनिवारच्या रात्रीतून गावातील बाजारतळावरील मुख्य अशा सहन जागेवर शिवाजी महाराज यांचा प्रशासकीय परवानगी न घेता गावातील काही युवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभारण्यात आल्याने गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. याची माहिती तलवाडा पोलीस पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नरके हे पोलीस कर्मचाऱ्यासह रविवारी दिवसभर तळ ठोकून होते. दरम्यान जातेगावच्या ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकारी मयुरी कचरे यांच्या तक्रारीवरून तेरा जणांविरुद्ध तलवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास फौजदार सुनील बोडखे करत आहेत.